नाही, काय आहे, ही नियमित बैठक आहे आमची. कसं असतंय, मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर आम्ही सर्वच मंत्री शिवसेनेची एका ठिकाणी चर्चा करत असतो. त्याप्रमाणे आजची बैठक आमची आहे. विशेषतः लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत, त्यामुळं प्रत्येकानं आपापल्या विभागामध्ये, कारण आता आम्ही मंत्री आहोत नऊ शिवसेनेचे, त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे केवळ शिवसेनेच्या वाट्याला येणारेच लोकसभा मतदारसंघ असं नाही, जिथं आम्ही महायुती म्हणून लढणार आहे, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचे मित्र पक्ष, तर त्या अनुषंगानं आता आमची चर्चा आहे की आपण कशा पद्धतीनं त्याच्या अगोदरचे संपर्क दौरे केले पाहिजेत. जे काय आमचे वरिष्ठ नेते जागा वाटप ठरवतील, जागा वाटप ठरवायचा अधिकार आम्ही सगळ्यांनी शिवसेनेच्या वतीनं माननीय शिंदे साहेबांनी दिलेला आहे. ज्या काही जागा वाट्याला येतील त्या ठिकाणचं नियोजन कसं करायचं या बाबतीतली आमची नियमित बैठक. आणि विशेषतः ज्या ज्या ठिकाणी पक्ष संघटनेचं म्हणजे आमचे शिवदूत आहेत, बूथ प्रमुख आहेत, आमचे शाखा प्रमुख आहेत, यांच्या बाबतीतला सुद्धा आढावा आत्ताच्या बैठकीमध्ये आम्ही घेणार आहोत. आमचे ज्या विंग आहेत, म्हणजे विंग आमचे महिला आघाडी आहे, युवा सेना आहे, एस टी कामगार सेना आहे, म्हणजे प्रत्येक मंत्र्यांनी त्या त्या विभागात, समजा आता मी पश्चिम महाराष्ट्रात सातारा, सांगली, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचं नियोजन करायचं त्याची आमची चर्चा आजच्या बैठकीमध्ये आहे. शिवसेना के मंत्रियों की नियमित बैठक होती रहती है. कैबिनेट के बाद हर एक हर किसी कैबिनेट एक कैबिनेट के बाद हर एक मंत्री के घर पे हमारी बैठक होती रहती है. वैसी ही आज की बैठक है. हम लोग अपना लोकसभा चुनाव का जो रणनीति है, चुनाव प्रचार का प्लानिंग कैसा करना है, हमारा जो संगठन है, हमारी जो महिला आघाड़ी है, हमारी युवा सेना है, हमारी एस टी कामगार सेना है, ये सब हमारी जो विंग है उसको कोऑर्डिनेट करके महायुति को जितवाने के लिए कैसा प्लान करना चाहिए, कैसा काम आगे करना चाहिए, कौन से मंत्री नो मंत्री ने कौन से कौन से जिले की जिम्मेवारी लेनी चाहिए, इसके बारे में हमारी चर्चा है, प्राथमिक चर्चा है. आज की चर्चा के बाद हमारा जो भी चर्चा होगी उसका फाइनल रिपोर्ट हम हमारे मुख्य नेता और मुख्यमंत्री माननीय Eknath Shinde साहब को देंगे. सर्वच लोकप्रतिनिधींनी सभ्यतेचं वर्तन करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे आणि अशा गोष्टी जर टाळता आल्या तर अधिक बऱ्या होतील. <coughs> निश्चितपणे विधिमंडळातले आमचे सहकारी आहेत संतोष बांगर साहेब, त्यांच्याशी मी चर्चा करेन आणि अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत किंवा न केल्या पाहिजेत अशा बाबतीत त्यांना मी निश्चितपणानं सांगेन. सगळ्यांसाठी तोच नियम आहे. एकदा जागा वाटप होऊ द्यात, कुठली जागा कोणाच्या वाट्याला येते ते पाहूया. ज्या कोणाच्या वाट्यात युतीमध्ये ती जागा जाईल, इतर सगळे पक्ष त्या जागेला निवडून आणण्यासाठी आम्ही काम करू. नाही, ही प्राथमिक चर्चा आहे, म्हणजे आम्ही आमचा होमवर्क करतोय. मंत्री म्हणून उद्या त्या विभागामध्ये जाताना आणि विशेषतः आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना हीच विनंती करणार आहे सगळे आजच्या चर्चा केल्यानंतर की समजा पश्चिम महाराष्ट्रातल्या मंत्र्यावरती पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी द्या, मराठवाड्यातल्या मंत्र्यांवरती मराठवाड्यातली जबाबदारी द्या, कोकणातल्या मंत्र्यांवरती कोकणातली द्या, मुंबईतल्या मंत्र्यांवर मुंबईची द्या, अशी विनंती आम्ही माननीय मुख्य नेते शिंदे साहेबांना आम्ही करणार आहे. आणि जी काय जबाबदारी साहेब टाकतील, म्हणजे एका मंत्र्यावरती एक लोकसभा टाकतील किंवा दोन लोकसभा, जी काय जबाबदारी टाकतील त्याप्रमाणे त्याची पूर्वतयारी आपली असली पाहिजे. त्या अनुषंगानंच आमची चर्चा आहे. तीस मंत्री आहेत आमचे आहेत, शिवसेनेचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, भारतीय जनता पक्षाचे आहेत. आम्ही महायुती म्हणून लढणार आहे, त्यामुळे मंत्र्यांची कमतरता नाही, मंत्री आहेत. आणि आमचे हे तीन नेते एवढे मोठे आहेत, माननीय दादा, माननीय सीएम साहेब शिंदे साहेब आणि माननीय फडणवीस साहेब, हे तिघजणच सगळ्या मंत्रिमंडळाची सुद्धा जबाबदारी घेऊ शकतात. एवढे त्यांचं काम फास्ट आहे, एवढं वेगवान आहे. शिंदे साहेबांकडे जर आपण पाहिलं तर वीस वीस तास, अठरा अठरा तास ते काम करत असतात. रात्री दोन अडीच वाजता जरी दौऱ्यावरून आले आणि एखादं शिष्टमंडळ भेटायला थांबलेलं असलं तर रात्री दोन अडीच वाजता सुद्धा त्या शिष्टमंडळाला भेटतात आणि मग ते बंगल्यात जातात. त्यामुळं आमच्याकडे त्याची कमतरता नाही, पूर्ण ताकदीनं आम्ही लढू. आणि एकच सांगेन, पहिल्यापासून जे आम्ही सांगतोय ना, पंचेचाळीस प्लस म्हणजे माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सात महाराष्ट्रातनं महायुती सरकारचे पंचेचाळीस प्लस खासदार निवडून आणायचे, त्या अनुषंगाची आमची पूर्ण तयारी झालेली आहे.